seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. फेंगल चक्रीवादळ दक्षिण भारतावर सरकलं असून तामिळनाडू, केरळ, कर्नाटक दक्षिणच्या भागामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये त्याचा प्रभाव पडू लागला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तीव्र ते अतितीव्र मुसळधार पाऊस पडत असून त्याचा प्रभाव वाढला आहे. महाराष्ट्रामध्ये देखील ढगाळ वातावरण वाढलं असून काही विभागात तुरळक पावसाची शक्यता देखील निर्माण झाली आहे. या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये द्रोणीय स्थिती म्हणजे वादळाचा बाहेरील भाग यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे, परंतु लगेचच यातून पावसाचा प्रभाव निर्माण होईल असं नाही. महाराष्ट्रामध्ये थंडीचं वातावरण कमी झालेलं आहे आणि अजून देखील 2-3 दिवस हे थंडीचं वातावरण कमी राहणार आहे. म्हणजे साधारण 4, 5, 6 जवळपास 7 तारखेपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रात कमी राहील. मात्र 8 तारखेपासून पुन्हा थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. 9 तारखेला उत्तर महाराष्ट्रातून थंडीला सुरुवात होईल. ही थंडी 10 तारखेला विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राची वाढणार आहे आणि जवळपास संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याकरता 11 तारखेनंतर वातावरण तयार होणार आहे आणि या दरम्यान महाराष्ट्रात थंडीचा पारा हा 10 अंशापेक्षा कमी होणार आहे. GFS मॉडेलने मात्र फेंगल चक्रीवादळाचा महाराष्ट्रात फार परिणाम दाखवलेला नाही. आजही तो परिणाम दाखवलेला नव्हता. उद्या हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून तयार होऊ शकते आणि गडचिरोलीत पावसाचा अंदाज आहे. तीच परिस्थिती 4 तारखेला देखील दक्षिणी मराठवाडा किंवा गडचिरोली, थोडं लातूर, धाराशिवच्या दरम्यान वातावरण तयार होत आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा असंच वातावरण तयार होत. मात्र 6 तारखेला या मॉडेलने दक्षिण मराठवाड्यामध्ये म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज दिला आहे. हे वातावरण 7 तारखेला थोडंफार प्रमाणात असेल, पण ते कमी होत जाईल असा GFSचा अंदाज आहे. परंतु आपण या काळातल्या पावसासाठी ECMWF मॉडेलला अधिक प्राधान्य देतो. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भातून उद्या वातावरणाला सुरुवात होईल. 3 तारखेला हे वातावरण महाराष्ट्रात पावसाळा अनुकूल वातावरण तयार करेल असा अंदाज आहे.
या काळात महाराष्ट्रात फार चांगलं पावसाळी वातावरण तयार होईल असा काही अंदाज नाही. 5 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. अगदी नंदुरबारपासून तुम्ही इकडे सिंधुदुर्गपर्यंत किंवा अगदी गडचिरोलीपर्यंत पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु अगदी विरळ स्वरूपात भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गाचा समावेश आहे. 7 तारखेला मात्र हे वातावरण कमजोर व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे गडचिरोलीच्या आणि सोलापूर लातूरच्या दरम्यान थोडं वातावरण राहील, नंतर याचा प्रभाव कमी होत जाणार आहे. फेंगल चक्रीवादळ भूभागावर धडकलं असून आता त्याचा पुढचा प्रवास तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, केरळ असा अरबी समुद्राकडे सरकत आहे. साधारण 2 आणि 3 तारखेला हा प्रवास होईल असा अंदाज आहे. 2-3 तारखेला साधारण उशिरा हे अरबी समुद्रात पोहोचेल आणि अरबी समुद्रात पोहोचल्यानंतर याचा विरुद्ध दिशेने प्रवास सुरू होईल. जसंही ते विरुद्ध दिशेने जाईल तसा दक्षिण भारतावरील त्याचा प्रभाव देखील कमी होण्याची शक्यता आहे. साधारण 9 तारखेपर्यंत आपण जर याचा एकत्रित अंदाज बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस असं वातावरण आहेच, परंतु सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचा दक्षिणी भाग, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली याच जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती काही ठिकाणी तयार होऊ शकते. एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट किंवा थोडं मेघगर्जनेसह पाऊस असं वातावरण निर्माण होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. आपण आजपासून जर याचा धावता अंदाज घेतला तर आपल्याला स्पष्ट दिसतंय की आजच आणि उद्या देखील महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये खूप मोठी ढगाळ परिस्थिती वाढणार आहे आणि खास करून महाराष्ट्राच्या काही भागात भाग बदलत अशा प्रकारे आज आणि उद्या पावसास अनुकूल असं वातावरण देखील तयार होऊ शकतं. आता बऱ्याचदा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की नेमकी हे वातावरण कुठल्या जिल्ह्यात होईल, कुठल्या तालुक्यात होईल किंवा काय असेल, तर असं सांगणं कठीण आहे, कारण हा एक वादळी प्रभाव आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ही ढगाळ परिस्थिती आहे. साधारणपणे मराठवाड्याच्या जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात याचा प्रभाव राहण्याचा अंदाज आहे. थोडा चंद्रपूर आणि गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यातही त्याचा थोडा प्रभाव पडण्याचा अंदाज आहे.
परंतु आपण जसं हे वातावरण 3 तारखेला बघतो तर काही ठिकाणी विरळ असं वातावरण तयार होतंय. हे पांढरे ढग जरी दिसत असले तरी यातून देखील काही भागात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. 4 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जातंय, तर 5 तारखेला मराठवाड्याचा दक्षिणी भाग म्हणजे साधारण आपण बघतो की लातूरचा काही भाग असेल किंवा सोलापूरचा पूर्व दक्षिण भाग असेल या ठिकाणी किंवा जळगावच्या दक्षिणी भागामध्ये थोडं वातावरण दाखवलं जात आहे. साधारण 5 तारखेला आपण बघतो की लातूर, बीड, अहिल्यानगर, सातारा, अगदी नंदुरबार दक्षिण किंवा धुळ्याच्या काही भागामध्ये, मालेगावच्या काही भागामध्ये, इकडे नांदेड, वाशिम, हिंगोलीच्या काही भागामध्ये किंवा गडचिरोली, चंद्रपूरमध्ये देखील वातावरण आहे. त्यामुळे हा 7 तारखेपर्यंतचा जो कालावधी आहे यामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस देखील होऊ शकतो. आता पुणे पूर्व आणि सातारा पूर्व किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील 5 तारखेला उशिरा पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. थोडं 5 आणि 6 तारखेला हे ज्या ठिकाणी वातावरण तयार होईल त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देण्याची शक्यता आहे. आपण बघतो सोलापूरमध्ये 6 तारखेला उशिरा म्हणजे धाराशिव, लातूर, सोलापूर भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असा अंदाज आहे. आपण 7 तारखेला बघतो हे वातावरण विरळ स्वरूपात आहेच आहे. त्यामुळे 7 तारखेपर्यंत काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. साधारण 7 तारखेला देखील उशिरापर्यंत गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहणार आहे. 8 तारखेपासून मात्र याचा प्रभाव महाराष्ट्राचा बऱ्याच कमी होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अनेक राज्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे, परंतु महाराष्ट्रातील पावसाचा जोर 8 तारखेनंतर कमी होईल. जसाही पावसाचा जोर कमी होईल तसं थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. आपण 10 तारखेला जरी महाराष्ट्रातील थंडीचा अंदाज घेतला तर आपल्याला नाशिकला 13 अंश सेल्सिअस, जळगावला 13 अंश सेल्सिअस, अकोल्याला 14 अंश सेल्सिअस तापमान उतरताना दिसते. म्हणजे तशी बऱ्यापैकी थंडी या भागात वाढणार आहे. ज्या भागात ढगाळ परिस्थिती राहील त्या ठिकाणी थंडी वाढायला थोडा वेळ लागेल, परंतु थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढण्याचा पुन्हा अंदाज 10 तारखेनंतर आहे. त्यामुळे थंडीची लाट यावर्षी नवीन रेकॉर्ड करेल हा आपला अंदाज कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.